तर आज आपण जाणार आहोत Parel Workshop ला. किती गण- हे बघा मित्रांनो, हे ग्रीन कलरचं वर्कशॉप आहे गणपतीचं. चला, आतमध्ये बघूया एंट्री भेटते का नाही. वाशिमचा विघ्नहर्ता आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, किती सुंदर गणपती आहे. गणपती बाप्पा जवळ आले. आज आहे एकोणतीस तारीख.
हे बघा मित्रांनो, या गणपती बाप्पाचं काम शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshop ला. किती गणपती राहिलेत, काय राहिलेत, किती गणपतीचं काम बाकी आहे, काय बाकी आहे, ते आपण सगळं बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट करा. चला, आपण निघूया. हे बघा मित्रांनो, हे ग्रीन कलरचं वर्कशॉप आहे, गणपतीचं वर्कशॉप. आतमध्ये एंट्री देतात की नाही बघूया. चला, हे बघा, हे वर्कशॉप आहे. चला, आतमध्ये बघूया एंट्री भेटते का नाही. वाशिमचा विघ्नहर्ता आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आज हॉलिडे नसताना पण गणपतीचे आगमन सुरू आहेत. बघा, किती सुंदर गणपती आहे. मोरया. हे वर्कशॉप गणपतीचं. हे बघा मित्रांनो, छान संदेश आहे.
सोन्या खाली घे थोडा या बाजूला. अरे आता फिरव आतल्या बाजूला, ही बाजू आत टाक.
हे बघा मित्रांनो, आपण आलोय Parel Workshop मध्ये. सगळ्या गणपतीचे काम झाले बघा मित्रांनो. सात तारखेला बाप्पा बसणार आहे.
मित्रांनो, हा या वर्षीचा शेवटचा Parel Workshop चा ब्लॉग असणार आहे. बघा, सगळ्या गणपतीचे अंतिम म्हणजे अंतिम चालू आहे बनवणं, सगळं तयार झालेलं आहे. रंग वगैरे द्यायचं बाकी आहे. काय काय गणपतीला रंग पण दिले आहेत. काय काय गणपतीचे हे बघा किती गणपती, किती उंच गणपती हा, किती सुंदर आहे. रंग दिले, सगळे दिले आहेत. अजून ते धोतर तर ते घालतात, कपड्याचा धोतर घालतात, कारण ते सगळे मोठमोठ्या गणपतीला कपड्याचे धोतर घालतात. काय काय कलरचे धोतर बनवतात. बघा किती सुंदर सुंदर गणपती बनवले आहेत. तर या व्हिडिओला भरभरून लाईक द्या. खूप म्हणजे खूप दाखवतोय तुम्हाला, खूप म्हणजे खूप मोठमोठे गणपती गेलेले आहेत. काही काही गणपती बाकी आहेत मोठमोठे. हे बघा यांचं रंगकाम चालू आहे. हे पाठीमागं असतं गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंड. खूप म्हणजे खूप जोरदार तयारी चालू आहे. काही दिवसच बाकी आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. हा व्हिडिओ मी अठ्ठावीस तारखेला काढतोय बहुतेक. हा मी अठ्ठावीस तारखेला हा व्हिडिओ काढतोय. तर व्हिडिओ जरा लेट झाला आहे, कारण मध्येही आगमन होते तर त्यांचं व्हिडिओ मी टाकत होतो व्हिडिओ चॅनलवर. तर बघा किती छान, बघा किती जोरदार तयारी चालू आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची. आणि मूर्ती पण किती तयार जोरदार पद्धतीने तयार करतायत. बघा बघा किती सुंदर गणपती आहेत. लाईनीत एका लाईनीत सगळे गणपतीचे रंग काम झालेले आहेत. डोळे वगैरे सगळं काढून झालेलं आहे. बघा तुम्हाला झूम करून दाखवतो मी. बघा किती सुंदर गणपती आहेत. खूप म्हणजे खूप गणपती बाप्पाचं रूप बघून मित्रांनो मन मोहन होऊन जातं, मन आनंदी होऊन जातं. खूप म्हणजे खूप आनंद होतो. गणपती समोरचा बघा डायमंड वगैरे लावले आहेत. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने केले आहेत. तर चला आपण पुढे बघूया. पुढे बघा मित्रांनो, अरे बाप, शंकर महादेवाच्या रूपामध्ये किती मोठा गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा. नंदीवर बसलेली महादेवाच्या रूपामध्ये. हर हर महादेव, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. बघा किती सुंदर गणपती आहे. बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने हे वर्कशॉपवाले काम करतात. म्हणजे खूप आवडतं, खूप म्हणजे किती काम करतात, दिवस रात्र मेहनत करत असतात मित्रांनो. सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत यांचं काम सुरू असतं. या वेळेत ते कोणालाच म्हणजे बोलवतात आतमध्ये, जर त्यांना फ्री असेल तरच आतमध्ये एंट्री देतात, नाहीतर हा वर्कशॉप बंद करून ठेवतात. कारण ते कामासाठी अडचण होते ना, अडचण पण होते किंवा आणि त्यांचं काम पण चालू असतं, तर काही पडलं गिडलं कोणाच्या डोक्या बिक्यावर, मग ते जिम्मेदारी त्यांचीच असते ना. म्हणून हे बघा हा या गणपतीचं आगमन एक तारखेला झालेला आहे. तर हा व्हिडिओ मी let टाकतोय तर समजून घ्या.
त्यासाठी मी माफी मागतो. हे बघा, हे पेशवा आर्ट्स, पेशवा आर्ट्स इथे फक्त आणि फक्त टिश्यू पेपरच्या गणपती बनवले जातात. इको फ्रेंडली गणपती, बाकीच्या गणपती नाही. बाकीच्या म्हणजे पेस्टर ऑफ पॅरिस, म्हणजे सिमेंट पेस्टर काय असेल ते ते गणपती बनवले जात नाही. जे गणपती विरघळत नाहीत ना ते गणपती इथं बनत नाहीत. या पेशवा आर्ट्समध्ये, ह्या गणपती या पेशवा आर्ट्समध्ये फक्त आणि फक्त टिश्यू पेपरच्या गणपती बनवले जातात. बघा किती छान छान पद्धतीने बनवतात. आणि ह्या गणपती टिश्यू पेपरचे गणपती बनवणं गरजेचं आहे निसर्गासाठी, पर्यावरणासाठी. होईल हा उशिरा का होईना पण हळूहळू सुरुवात होईल. तर इथं बघा मित्रांनो, किती छान पद्धतीने गणपती बनवला आहे, किती सुंदर आहे बघा मित्रांनो. झूम करून दाखवतो बघा तुम्हाला, किती सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, किती सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. बोला Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. बघा काही काही गणपती आहेत उंच उंच राहिलेले, पण बाकीचे जे आहेत जे मोठमोठे मंडळाचे होते, हे पण मोठमोठ्या मंडळाचे आहेत, पण काही काही मोठमोठ्या मंडळाची होती, काळा चौकी, खेतवाडी असे मोठमोठे मंडळ त्यांचे आगमन झालेले आहेत. तर इथं काही गणपतीचे आगमन बाकी आहेत, काही आहेत मोठ्या मंडळाचे, असं नाही की सगळे छोट्या मंडळाचे, काही मोठ्या मंडळाचे सुद्धा आहेत इथे. बघा किती छान पद्धतीने काम चालू आहे गणपतीचं. खूप म्हणजे खूप मेहनत घेतात मित्रांनो इथले कामगार. तर इथल्या कामगारा माझ्यासाठी नाही तर इथल्या कामगारासाठी, इथल्या कलाकारासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नक्की आणि चॅनलवर जर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया करून लिहून जावा. बघा मित्रांनो किती वरून वर चढून चढून ते रंग करतात, आकार देतात गणपती बाप्पाच्या मूर्त्यांना. खूप म्हणजे खूप मेहनत असते यामागे. आपल्याला वाटतं की गणपती बनवणं सोपं आहे, साच्यामध्ये टाकतात, साच्यामध्ये ते काय असेल ते मटेरियल वगैरे टाकतात, असं ते आहे म्हणा सोपं, पण त्याच्यावर गणपतीवर त्याला आकार देणं, त्याच्यावर बसवणं, हात लावणं, मु त्यांच्या गणपती बाप्पाचं सोंड वगैरे मूड म्हणजे सोंड वगैरे लावणं खूप म्हणजे खूप अवघड आहे, चिटकवणं मेहनत आहे मित्रांनो, साधीसुद्धा नाही गणपती बाप्पा बनवणं. तर यांच्या मेहनतीला एक लाईक नक्की तुम्ही करा. आणि व्हिडिओ शेवट व्हिडिओ हा उशिरा आला आहे त्यासाठी मी परत एकदा माफी मागतो, माफ करा मला. तर चला जाऊया आता पुढे. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला आपण जाऊया. हे बघा इथं घोड्याच्या रूपाने गणपती, नाही घोड्याच्या नाही, सॉरी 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने घोड्यावर बसलेले गणपती बाप्पा.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. खूप छान आहे बघा, तुम्हाला परत दाखवतोय वेगळ्या साईडने किती छान गणपती बनवला आहे घोड्यावर बसलेला. खूप म्हणजे खूप छान आवड आहे आपल्याला. त्याचं अजून काम बाकी आहे. हे बघा, इथे एक मोठा गणपती आहे. इथे काही साचे वगैरे टाकले ठेवलेत. किती छान गणपतीचं काम चालू आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर गणपती आहे बघा, झूम करून दाखवला तुम्हाला. खूप म्हणजे खूप छान गणपती आहे. सगळे छान गणपती आहेत. यांच्या मेहनतीला नक्की लाईक करा. तर चला भेटू अशाच व्हिडिओ.
सो फायनली गाईज, मी आलो Parel Workshop, मी आलो तर लगेच त्यांचं आगमन पण सुरू होतं एका गणपतीचं. तर मी तुम्हाला Parel Workshop पण दाखवलं, किती गणपती राहिलेत, काय राहिलेत, काय काय गणपतीचे लवकर आगमन आहेत, एक तारखेला काय काय गणपतीचे आगमन आहेत. तर व्हिडिओ कसा झाला नक्की या आगमनला. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन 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 व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. बाय.